नमस्कार मित्रांनो, एक स्त्री तुम्हाला आकर्षणाचे इशारे करते तेव्हा शक्यता असते की तिला वाटतं तिच्याकडे तुम्ही पाहावं, त्यावेळी तिला तिच्यासोबत कोणीतरी बोलणारं असावं असं वाटत असतं. स्त्री आकर्षित होणं खूप भ्रमित करणारी स्थिती आहे. हे कोणतंही आश्चर्यकारक गोष्ट नाही की पुरुष वयाने मोठ्या स्त्रीकडे आकर्षित होतात, जो जास्त तर त्याच्या हाताच्या बोटात अंगठी घालून निघतात. तरी पण जर स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल किंवा इशारे देत असेल तर शक्यता असते की तिला वाटतं तुमचं लक्ष तिच्याकडे केंद्रित व्हावं. जर स्त्री तुम्हाला पटवत असेल तर हे 10 इशारे देते, नक्कीच देते, जे एक स्त्री तिच्या पतीसाठी देत असते. आणि काही लोक तर असे पण आहेत की या इशाऱ्यांमधून त्यांना समजत नाही किंवा त्यांच्या लक्षात येत नाही की, पण हा व्हिडिओ ऐकून परस्थितीचा प्रेमाचे इशारे चांगल्या रीतीने समजतील. स्त्रीचा पुरुषाकडे आकर्षित होणं हा संकेत आहे की ती तिच्या लाईफमध्ये खुश नाही, कारण ती तिच्या पार्टनरकडून संतुष्ट नसते. अशा वेळी जेव्हा त्यांच्यापासून दुरावा निर्माण करत राहते आणि इच्छा नसतानाही ती स्त्री परपुरुषाकडे आकर्षित होते, जो तिला तिच्या जीवनसाथीपेक्षा जास्त प्रेम करतो आणि तिला तो चांगला वाटतो. पण तुम्ही जर एक पुरुष आहात आणि हे समजण्यात तुम्हाला परेशानी येत आहे की परस्त्रीचे शारीरिक इशारे कसे ओळखायचे आणि ती तुम्हाला पसंत करते का नाही, तर तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहतोय. तर नंबर 1, तुमच्यासमोर लहान मुलांसारखं वागणं. जर परस्त्री तुम्हाला लाईक करत असेल तर तिचे बदललेले हावभाव पण तुम्ही खूप काही समजू शकता, जसं की ती तुमच्यासमोर येताच लहान मुलांसारखं वागणं, काही वेगळं बोलण्याचा प्रयत्न करणं, जसं की तिची भाषा म्हणजेच तिच्या बोलण्यात लहान मुलांसारखं शब्दप्रयोग. अशा वेळी तुम्ही समजू शकता की ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे, पण तुम्ही ते कशा प्रकारे समजून घ्याल ते तुमच्यावर आहे. नंबर 2, बोलता बोलता तुम्हाला टच करेल. परपुरुषावर प्रेम करणारी स्त्री त्याच्या जवळ जाण्याची प्रत्येक वेळी प्रयत्न करत राहते. त्यावेळी तिची बॉडी लँग्वेज समजणं खूप गरजेचं आहे. जर महिला कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करत असेल तर ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे. नंबर 3, ती तिच्या पायावर पाय ठेवून बसेल. जर तुम्ही कन्फ्यूज आहे की परस्त्री तुमच्यावर प्रेम करते का नाही त्यावेळी तुम्ही तिच्या पायांकडे लक्ष द्या, कारण एका रिसर्चनुसार असं सांगण्यात आलं आहे की जर स्त्री पायावर पाय ठेवून बसत असेल तेव्हा ती कोणा ना कोणाला तरी नक्कीच लाईक करते किंवा ती ती तिच्या प्रेमाचा संकेत देत असते. एक स्त्री तुमच्यासोबत बसून ती तिचे पाय वाकवून बसत असेल तर तिचे गुडघे आणि पायाच्या बोटांची तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल. असं करून ती पुरुषाला सतावते, कारण त्याने तिला नोटीस करावं आणि कुठे ना कुठे ती त्या पुरुषाकडे आकर्षित होत असते. नंबर 4, आवाज. आवाजामध्ये फरक जाणवेल. जर स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल तर बोलताना तिचा आवाज आणि फ्रेंडली होतो तेव्हा त्याला सहज समजू शकता की त्याला तुमची उपस्थिती पसंत आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला पसंत करत आहे, ती तुम्हाला खूप प्रेम करते. नंबर 5, इश्कबाजी करण्यासाठी प्रयत्न करणे. जर परस्त्री तुमच्यावर प्रेम करते तेव्हा ती प्रत्येक गोष्टीवर तुमच्याबरोबर इश्कबाजी करते. यावेळी व्यतिरिक्त ती चुटकुले सांगून तिचं तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करते. तुमच्यासोबत पण असं होत असेल आणि परस्त्री तुमच्यासोबत प्रेमसंबंधात असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात पडली आहे. 6, जेलसी फील करते. खूपच सोपा आणि महत्त्वाची पद्धत. कोणतीही परस्त्रीचे इशारे समजणे अवघड आहे, कारण आपण कोणत्याही परस्त्री सहकर्मीच्या जवळ असेल तर तिला जेलसी फील होते आणि असं होऊ शकतं की काही वेळापर्यंत ती तुमच्यासोबत बोलली नाही, कारण जी पण महिला तुमच्यावर प्रेम करते ती तुम्हाला कोणा दुसऱ्यासोबत नाही पाहू शकत. त्यावरून तुम्ही समजू शकता की तुमच्यावरती प्रेम करते आणि स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत आहे. नंबर 7, तुम्हाला प्रेमाने पाहिल. परस्त्री तुमच्याकडे आकर्षित होत आहे, पण जेव्हा तेव्हा तुम्हाला तिला पाहायचं असेल, ती तुमच्याकडे लक्ष देत असेल तेव्हा तुम्ही नोटीस करा की ती तुमच्याकडे कसं पाहते, कारण अशा वेळी ती तुमच्याकडे खूप मोहक पद्धतीने पाहत असते. कारण काही वेळा स्त्रिया पुरुषांबरोबर तिच्या भावना व्यक्त करायला लाजत असतात. अशा वेळी तुमच्या विचारांची पद्धत सरळ नजरेने पाहून तुम्हाला मोहक नजरेने ती पाहत असेल आणि तुम्हाला लुक देत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे.
नंबर 8, तुम्हाला ती मेसेज करेल. जर स्त्री रात्रीचे 12 नंतर पण तुम्हालाच मेसेज करत असेल तर तुम्ही तिला समजून जा की ती तुमच्या प्रेमात पडली आहे. कारण काही महिला तुमच्यासमोर काही बोलत नाहीत, पण ती तुम्हाला रात्री मेसेज करते आणि चॅटिंग करताना ती रोमॅन्टिकच बोलेल, तेव्हा समजून जा ती तुमच्या प्रेमात पडली आहे. नंबर 9, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी तुमच्यावर प्रेम करत असेल तर तुमच्या बोलण्यावर जास्त लक्ष देईल, कारण तिला तुमचं बोलणं ऐकणं खूप आवडत असतं. आणि असं पाहिलं गेलं आहे की जी महिला प्रेमात पडते तिला त्या व्यक्तीचा लगाव, अटॅचमेंट होत असते. आणि नंबर 10 आणि शेवट, डोळ्यांनी संपर्क ठेवणे. जर स्त्री कायम तुमच्यासमोर डोळ्यांनी संपर्क करत असेल तर याचा अर्थ हा आहे की ती तुमच्या प्रेमात आहे, तुमच्याकडे ती आकर्षित झाली आहे, ती स्वतःला पण नाही थांबवू शकत. बऱ्याच वेळा ह्या इशाऱ्यांबरोबर ती तुमचं लक्ष केंद्रित करत राहते. जर स्त्री असं करत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहाल ही तुम्हाला विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.